ध्रुवनगर सातपूर या ठिकाणी doctor Rokade homeo care centre आणि समर्थ सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्ती उपचार केंद्राचं उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात रविवारी मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्या उपस्थितीत पार पडला. दारू, गुटखा, सिगरेट, बिडी, तंबाखू यासारख्या व्यसनानं अनेक संसार उद्ध्वस्त झाले आहेत. त्याचबरोबर अनेक जण मधुमेहासारख्या आजारानं ग्रासले आहेत. या दोन्ही समस्यांमधून मुक्ती मिळवण्यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर सामाजिक संस्था यांनी भारत व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्त अभियान सुरू केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिकमध्ये या संस्थेचं काम चालू असून नाशिकमध्ये सुप्रसिद्ध doctor Dilip Rokade homeo care centre यांच्या संयुक्त विद्यमानं व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्ती उपचार केंद्राचं उद्घाटन रविवारी सुकमल कुंज बंगला, गुलमोहर कॉलनी, ध्रुवनगर, सातपूर या ठिकाणी डॉक्टर रोकडे त्यांच्या आई आणि वडील कमल केरू रोकडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. त्याचबरोबर तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टर रोकडे परिवाराचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी व्यसनमुक्तीची नितांत गरज असल्याचं मत डॉक्टर दिलीप रोकडे यांनी वेध न्यूजशी बोलताना व्यक्त केलं.
आज जे doctor Rokade homeo care centre व समर्थ सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जे व्यसनमुक्ती केंद्र व मधुमेह उपचार केंद्राचं जे उद्घाटन झालेलं आहे, तर ती एक खरंच एक मोठी कौतुकास्पद बाब म्हणायला पाहिजे की आजच्या काळामध्ये व्यसनमुक्ती करण्याची क नितांत गरज आहे आणि या समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जनसेवा करण्याची संधी आम्हाला मिळत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही सर्व लोकांना सांगू इच्छितो की ज्यांना नशामुक्त व्हायचं आहे काही व्यसनमुक्त व्हायचं आहे त्यांनी मी डॉक्टर दिलीप रोकडे व आमची टीम, ही समर्थ सोशल फाउंडेशनची टीम जी आहे ते ही यासाठी प्रयत्नशील राहील. ज्या ज्यांना ज्या कुणाला व्यसनमुक्त व्हायचं आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे. मी डॉक्टर दिलीप रोकडे, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven four eight nine double five double four three nine. या नंबरवर कॉल करून तुम्ही आमच्या प्रोडक्टविषयी, नशामुक्तीचे प्रोडक्ट प्रोडक्टविषयी पण माहिती घेऊ शकता आणि त्या कसे वापरायचे, काय त्याचे उपचार पद्धती याविषयी सविस्तर माहिती दिली जाईल आणि निश्चितच व्यसनमुक्त होण्यासाठी मदत होईल असा आशावाद आम्ही व्यक्त. ध्रुवनगर ध्रुवनगर गुलमोहर कॉलनीजवळ सु सुकोमल कुंज बंगलो या ठिकाणी या क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण सकाळी हो सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत येऊन भेटू शकता, प्रत्यक्ष भेट घेऊ शकता.
या दरम्यान उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी समर्थ सोशल फाउंडेशनचे senior regional officer Vijay Patil आणि doctor Suresh Patil, regional officer Sanjay Bharit Guruji यांसह उपस्थित पदाधिकारी मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यसनमुक्तीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. समर्थ सोशल फाउंडेशनच्या ऑफिसरां यांनी उपस्थितांना व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीच्या उपाययोजना आणि त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा Nashik जिल्हा अध्यक्ष आणि समर्थ सोशल फाउंडेशनचे रिजनल ऑफिसर संजय भरीत गुरुजी यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमाप्रसंगी doctor Dilip Rokade, doctor Priyanka Rokade, advocate Sanjay Rokade, Nutan Rokade, advocate Mokal Rokade आणि advocate Rani Rokade, doctor Kailas Shelke, doctor Mangesh Raut, doctor Sandeep Kakad, engineer Pankaj Khare, doctor Dilip Hadpe, ग्रामसेविका सोनाली पगारे, चंद्रकांत हजारे, सुनील बाकुल, बबन काळे, गुणवंत वाघ, रितेश भोसले, गौतम गायकवाड, आनंद वळे, बॉबी काळे, प्रल्हाद गायकवाड आणि रोकडे परिवार तसंच डॉक्टर मित्र परिवार, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.